SANGLI bypass मार्गावरील घाटके हॉस्पिटलजवळ मोपेडवरून निघालेल्या महिलेची दुचाकी गतिरोधकावरून स्लिप झाल्याने रस्त्यावर पडून झालेल्या अपघातात ठार झाली. उषा आदिनाथ कांबळे, वय वर्ष 33, राहणार टिबर एरिया, SANGLI असं मृत महिलेचं नाव आहे. सदरचा अपघात आज शुक्रवारी सायंकाळी 4:45 वाजण्याच्या सुमारास झाला. या घटनेची नोंद रात्री उशिरापर्यंत SANGLI शहर पोलीस ठाण्यात करण्याचं काम सुरू होतं आणि याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की मृत उषा कांबळे आपल्या कुटुंबियांसह शहरातील टिबर एरिया परिसरातील नवीन वसाहत येथे कुटुंबियांसह राहतात. शुक्रवारी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास कांबळे या त्यांच्या दुचाकीवरून बायपास मार्गाने निघाल्या होत्या. घाटके हॉस्पिटलजवळ त्यांची दुचाकी आली असता या ठिकाणी असणाऱ्या गतिरोधकावरून त्यांची दुचाकी स्लिप झाली आणि यावेळी कांबळे या रस्त्यावर कोसळले आणि अपघातात त्यांच्या डोक्याला जोराचा मार लागून त्या गंभीर जखमी झाल्या. अपघातानंतर त्यांना तातडीनं 108 रुग्णवाहिकेतून SANGLIच्या शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं आणि या ठिकाणी असणाऱ्या डॉक्टरांनी त्यांना यापूर्वीच मृत्यू झाल्याचं सांगितलं. Bureau report, SBN Marathi, Sangli.